हरे कृष्णा. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अध्याय तिसरा, कर्मयोग, श्लोक पहिला. अर्जुन उवाच, जायसी चेत कर्मण्यस्ते मता बुद्धिर्जनार्दन, तं किं कर्मणि घोरे मां नियोजयसी केशव. अर्जुन म्हणतो, हे जनार्दना, जर तुला बुद्धी कर्मापेक्षा श्रेष्ठ वाटत असेल तर मग तू मला या भयानक युद्ध कर्मामध्ये का प्रवृत्त करतोयस? व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसि मे, तदेकं वक निश्चित्य येन श्रेयो अहमाप्नुयाम्. तुझे बोलणे मला संमिश्र वाटते, ज्यामुळे माझी बुद्धी गोंधळात पडत आहे. कृपया मला ठामपणे एकच मार्ग सांग, ज्यामुळे मी कल्याण प्राप्त करू शकेन. श्री भगवान उवाच, लोके अस्मिन् द्विधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ, ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनाम. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे निष्पाप अर्जुना, या लोकात पूर्वी मी दोन प्रकारच्या मार्गांची शिकवण दिली होती. सांख्ययोग लोकांसाठी ज्ञानयोग आणि कर्मयोग लोकांसाठी कर्मयोग. न कर्मणा मना रंभा नैक्षम्य पुरुषो अश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समाधिगच्छति. कर्म न केल्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करू शकत नाही, तसेच केवळ संन्यास घेतल्याने मोक्षाची देखील प्राप्ती होत नाही. न हि कश्चित् नमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यवशः कर्म सर्वः प्रकृतिर्जय गुणैः. कोणताही मनुष्य हा एका क्षणासाठी सुद्धाही निष्क्रिय राहू शकत नाही, कारण निसर्गातील गुणांच्या प्रभावाने तो कर्म करण्यास बाध्य होतो. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.